नमस्कार सर्वांना, आज आपण बनवणार आहोत कच्च्या केळीची भाजी. त्यासाठी मी इथे 2 कच्ची केळी घेतलेली आहेत, तेल घेतलेलं आहे, मीठ, वाटलेला मसाला, कोथिंबीर, कढीपत्ता, चिकन मसाला, हळद, धना पावडर आणि लाल तिखट. चला तर आता आपण केळी साफ करून घेऊ, म्हणजे त्याची साल काढून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे त्याची साल काढून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे साल काढून घेतलेले आहे. आता छोटे छोटे स्लाइस करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. आता ते एक प्लेटीत घ्यायचं आहे आणि मसाला लावायचा आहे त्याला. लाल तिखट, धना हळद, धना पावडर आणि मीठ, थोडंसं तेल. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण हे पॅनमध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण तेल घालायचं आहे थोडंसं. तेल तापू द्यायचं आहे. हे पीस फ्राय करून घ्यायचे आहेत.
थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि आपले पीस केलेले पलटून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे झालेलं आहे. आता आपण प्लेटीत काढून घेऊया. आता आपण ज्या भांड्यात केळीचे काप फ्राय केलेले त्याच्यातच आपण तेल घालून घ्यायचं आहे. वाटलेला मसाला घालणार आहोत. आता आपण मसाले घालूया. 1 चम्मच लाल तिखट, चिकन मसाला, हळद, आणि धना पावडर. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला थोडी कोथिंबीर घालायची आहे. पाणी घालायचं आहे. 1 वाटी पाणी घातलेलं आहे मी. आता याला उकळी येऊ देऊया. आता आपल्याला केळीचे काप टाकून घ्यायचे आहेत भाजी ग्रेव्हीमध्ये आणि मिक्स करायचे आहे. आणि 1-2 मिनिटं असं ठेवून द्यायचं आहे झाकण ठेवून. हे पहा, अशा प्रकारे आपली कच्च्या केळीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे पहा, ही पहा अशा प्रकारे आपली झालेली आहे कच्च्या केळीची भाजी. थोडीशी कोथिंबीर घालूया, तुम्हाला दाखवते मी. हे पहा, अशा प्रकारे थांब तोडून दाखवते. हे पहा, अशा प्रकारे झालेले आहे आपल्या कच्च्या केळीची भाजी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.